दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड विभागांतर्गत येणाऱ्या पूर्णा डेपो येथे दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मीडिया टूरचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी रनिंग रूममध्ये असलेल्या सर्व सुविधांची माहिती पत्रकारांना देण्यात आली. रेल्वे चलन प्रणालीमध्ये चालक आणि गार्ड यांची भूमिका महत्त्वाची असते. कर्तव्य बजावत असताना त्यांचं शरीर स्वस्थ आणि निरोगी राहण्यासाठी रेल्वे प्रशासनाकडून काळजी घेतली जाते. त्यांचं जेवण, त्यांच्या राहण्याची व्यवस्था याबाबत माहिती यावेळेस देण्यात आली. याप्रसंगी राजेंद्र कुमार मीना, अप्पर विभागीय रेल्वे व्यवस्थापक, श्री परम मित्र, वरिष्ठ विभागीय यांत्रिकी अभियंता यांची प्रमुख उपस्थिती होती. माहितीमध्ये रेल्वेच्या देखभाल प्रक्रियेत सुधारणा, सुरक्षा उपाययोजना, तांत्रिक उन्नती आणि कर्मचारी कल्याण या बाबींचा समावेश होता. श्री राजेंद्र कुमार मीना यांनी मीडियाशी संवाद साधत नांदेड विभागाच्या कार्यपद्धती, पारदर्शकता आणि गुणवत्तेतील सातत्याबद्दल माहिती दिली. त्यांनी विभागाच्या सुरक्षा आणि वेळेच्या पालन तसेच आधुनिकीकरणावर दिल्या जाणाऱ्या भरावर प्रकाश टाकला. पूर्णा रनिंग रूममध्ये दिवसभरात विविध विभागातून येणाऱ्या दोनशे पन्नास कर्मचाऱ्यांना आरामदायी निवास व्यवस्था उपलब्ध आहे. यामध्ये महिला कर्मचाऱ्यांसाठी स्वतंत्र व्यवस्था आहे. त्यांचं निवासस्थान आणि इतर सुविधा याबाबत प्रामुख्याने काळजी घेतली जाते. तर महिला कर्मचारी ही याबाबत समाधानी असल्याचं दिसून आलं. वातानुकूलित रूमसह जेवण, विश्रांती, वाचन कक्ष, ध्यानधारणेसाठी योगा कक्ष इत्यादी सुविधा देखील या ठिकाणी उपलब्ध असल्याचं दिसून आलं.